मैत्रिणींनो, घर आवरताना नाकी नऊ येतात ना, म्हणूनच आज माझ्या स्मार्ट मैत्रिणींसाठी काही स्मार्ट वस्तू. नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. पण पुढे जाण्यापूर्वी आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. घरातली एखादी वस्तू जर जास्त जड असेल तर ती वस्तू आपल्याला ऍक्सेस करणं अवघड जातं. म्हणजे ती वस्तू इकडे तिकडे हलवणे म्हणा, त्याच्या आजूबाजूचं क्लिनिंग म्हणा किंवा आणखी काही या गोष्टी आपल्याला जमत नाहीत आणि मग ती जड वस्तू आपल्याला नकोशी होते. तर या अशा जड वस्तू व्यवस्थित हलवता याव्यात, त्या व्यवस्थित ऍक्सेस करता याव्यात, यासाठी काय करता येईल? माझ्याकडे असा हा हुपर आहे आणि याच्या आजूबाजूला धूळ साठलेली तुम्हाला दिसत असेल. त्याला कारण हेच आहे की तो थोडासा जड आहे आणि त्यामुळे मला तो अजिबात हलवता येत नाही. खूप अवघड होतं तो हलवून स्वच्छ करणं आणि त्यामुळे तुम्ही पाहत असाल, पहा ही याच्यावरती किंवा साईडला अशी धूळ साठत राहते. आणि आता यावरच सोल्युशन म्हणून मी घेतले आहेत असे हे सेल्फ अडेझिव्ह व्हील्स. तर एका पॅकेटमध्ये हे चार व्हील्स असतात आणि त्याला चार सेल्फ अडेझिव्ह स्टिकर. तर पहा, या व्हीलला मध्ये असं स्टीलचं एक सर्कल आहे आणि कडेला प्लास्टिक. तर हे व्हील्स आता मी माझ्या या हुपरला लावणार आहे. सेल्फ अडेझिव्ह स्टिकर असल्यामुळे लावायला पण अगदी सोपे. तुमच्याकडे असे काही जड ग्लास कंटेनर किंवा प्लास्टिक कंटेनर असतील तर त्यासाठी देखील असे व्हील खूप उपयोगाचे आहेत. तर पहा, असे झटपट हे व्हील्स लावून देखील झाले आणि आता फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता की हा असा जड असणारा हुपर आता किती इझिली मूव्ह होतो आहे. आणि आता या व्हील्समुळे मला हा हुपर व्यवस्थित हलवता येईल आणि मला क्लिनिंग करणं सुद्धा अगदी सोपं जाईल. आता आपण जे व्हील्स लावले तर त्या व्हील्सची सुद्धा कपॅसिटी आहे. फक्त आठ किलो एवढंच वजन हे व्हील्स पेलू शकतात. यापेक्षा जास्त किलोची वस्तू आपण वस्तूसाठी आपण हे व्हील्स वापरू शकत नाहीत. कदाचित ते ब्रेक होण्याची शक्यता असते. म्हणजे अगदीच दहा दहा पंधरा पंधरा किलोच्या वस्तू जर तुमच्याकडे असतील तर त्यासाठी हे व्हील्स नाहीत. फक्त आठ किलोपर्यंत जर तुमची एखादी वस्तू असेल तर त्यासाठी हे व्हील्स अगदी उत्तम पर्याय आहे. उन्हाळ्यामध्ये स्किन टॅन होणं हे तर नॉर्मल आहे, पण हेच स्किनवरचं टॅन वेळच्या वेळी रिमूव्ह करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि असंच स्किनवरचं टॅन रिमूव्ह करण्यासाठी आज मी तुमच्याबरोबर मामाअर्थचं एक प्रोडक्ट शेअर करणार आहे.
हे आहे मामाअर्थचं उपटन डिटॅन फेस पॅक. यामुळे स्किनवरचं टॅन रिमूव्ह होईल आणि नॅचरल ग्लो येईल. यामध्ये कोणतंही केमिकल नाही, तर टर्मरिक आणि सॅफ्रॉन आहे. उन्हामुळे, पॉल्युशनमुळे त्वचा काळवंडते आणि नॅचरल ग्लो निघून जातो. पण या फेस पॅकमध्ये असलेल्या सॅफ्रॉनमुळे स्किन क्लिअर होते आणि टर्मरिकमुळे नॅचरल ग्लो मिळतो.
फेस पॅक लावल्यानंतर दहा मिनिटांनी हा पॅक पुसून घ्या किंवा मग डायरेक्ट पाण्याने वॉश देखील करू शकता. यानंतर मामाअर्थचंच व्हिटॅमिन सी सनस्क्रीन जरूर अप्लाय करा, म्हणजे कम्प्लीट प्रोटेक्शन मिळेल आणि चेहऱ्यावरचा नॅचरल ग्लो परत मिळेल. मामाअर्थचे प्रोडक्ट्स आपल्या सजेशन्सप्रमाणे एन्हान्स होतात, त्यामुळे माझी फर्स्ट चॉईस मामाअर्थलाच असते. या उपटन फेस पॅकचा क्विक रिझल्ट तुम्हाला हातावरही दिसेल. पहा, मी लेफ्ट हँडला अप्लाय केलेला आहे आणि लेफ्ट आणि राईट दोन्ही हातातला फरक तर तुम्हाला दिसतच असेल.
तर मैत्रिणींनो, उन्हामुळे तुमची स्किन जर टॅन झाली असेल तर मामाअर्थचा हा उपटन डिटॅन फेस पॅक जरूर यूज करून पहा आणि नॅचरल ग्लो मिळवा. हा फेस पॅक तुम्हाला मिळेल अमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट, पर्पल आणि तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा. आणि मामाअर्थच्या वेबसाईटवरून तुम्ही जर परचेस करणार असाल तर P A L L A V I twenty twenty five हा माझा कुपन कोड वापरा, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देखील मिळेल. आणि या सर्व लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, जरूर चेकआउट करा.
किचनमध्ये काम करताना आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे असे जार्स किंवा बरण्या लागतात, छोट्यापासून अगदी मोठ्यापर्यंत. पण अशा छोट्या छोट्या बरण्या वापरताना मला काही प्रॉब्लेम यायचे.
म्हणजे पहा, एखादा मोठा स्पून जर आपण ठेवला तरी देखील हे असं झाकण उघडं राहतं आणि एखादा छोटा स्पून जर आपण यामध्ये ठेवला तर तो पूर्ण आत बुडून जातो. मग हे दोन्ही प्रकारे आपल्याला हा स्पून व्यवस्थित वापरता येत नाही. आता असं ओपन जर झाकण राहिलं तर यामध्ये झुरळ जाणार, मुंगी जाणार. आता याला पर्याय म्हणून हे असे स्टीलचे मग आपण वापरू शकतो. जसं की पहा, याला ऑलरेडी स्पूनसाठी थोडीशी जागा केलेली आहे, पण जरी स्पूनसाठी जागा असली तरी सुद्धा इथे हे असं ओपन राहतं आणि यातून सुद्धा मुंगी किंवा धूळ म्हटलं तरी याच्या मधून आतमध्ये जाते. त्यामुळे असे ओपन राहिलेले पदार्थ देखील वापरण्यासाठी योग्य नाहीत. तर त्यामुळे आता या अशा प्रकारच्या जार्सला पर्याय म्हणून मी दोन नवीन प्रकारचे जार मागवलेले आहेत, ज्यामध्ये माझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे.
हे जार थोडेसे वेगळे आहेत का ते तुम्हाला कळेलच. तर पहा, हे दोन्हीही ग्लास जार्स आहेत आणि याला अटॅच्ड स्पून देखील आहे. वरती जे झाकण आहे त्यालाच असा स्पून अटॅच्ड आहे आणि ही जी झाकणं आहेत ती एअर टाईट आहेत. झाकणाला वर रबर आहे त्यामुळे ती टाईट बसतात. आणि या स्पूनची खासियत अशी आहे, तर पहा, हे असे प्रेस करण्याचे स्पून आहेत. तुम्ही खाली प्रेस केलं की तो खाली जाईल आणि वरती ओढलं की तो वरती येईल. हे पहा, अशा पद्धतीने. याला इथे एक बटन आहे, ते फक्त पुढे मागे करायचं म्हणजे स्पून देखील पुढे मागे होईल. तर याचा उपयोग काय, तर या जारमध्ये खालीपर्यंत जर एक, एखादा पदार्थ गेला असेल तळाला तर तो व्यवस्थित काढता यावा यासाठी अशा पद्धतीने स्पून दिलेले आहेत. म्हणजे हा स्पून लहानही होतो आणि मोठाही, आणि स्पूनमुळे झाकण देखील ओपन राहत नाही.
आहेत की नाही मस्त? तर कालच मला हे जार रिसीव्ह झालेले आहेत, त्यामुळे अजून मी यामध्ये काहीही ठेवलेलं नाहीये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी याच्यामध्ये काय ठेवणार आहे ते तुमच्याबरोबर जरूर शेअर करेन. थोडेसे साईजने छोटे आहेत, म्हणजे मला असं वाटते टू हंड्रेड एम एलचे हे जार्स असतील. त्यामुळे अगदी तुम्हाला जर छोट्या चटण्या किंवा लोणचं, तूप वगैरे ठेवायचं असेल तरी देखील हे जार खूप छान आहेत. म्हणजे ग्लास जरी पाहिली तुम्ही तरी ग्लासची क्वालिटी सुद्धा चांगली आहे, वरची ही जी प्लास्टिकची क्वालिटी आहे ती सुद्धा चांगली आहे आणि मेन म्हणजे एअर टाईट आहेत. फक्त एकच सांगेन की हे जार आहेत ते याच साईजमध्ये येतात, यापेक्षा मोठी साईज यामध्ये अजून तरी नाहीये. टू हंड्रेड एम एल ची ही साईज आहे. आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर अगदी छोट्या छोट्या गोष्टींना सुद्धा लॉक करून ठेवावं लागतं. ज्यांच्या घरी लहान मुलं असतील त्यांना तर हा अनुभव असेलच, कारण त्यांना घरात कुठेही अगदी उचकापाचक करायची सवय असते, पसारा काढायची सवय असते, तर त्यामुळे लॉक करणं गरजेचं असतं. पण अगदी प्रत्येक वस्तूला लॉक असतंच असं नाही. मग अशा वस्तू लॉक करण्यासाठी आपण वापरू शकतो असं हे मॅन्युअल लॉक. माझ्या मुलीलाही अशी सारखी फ्रीज उघडायची सवय आहे आणि आता उन्हाळा आहे तर सारखा फ्रीज उघडायचा, आईस्क्रीम खायचं आणि आपण किती वेळा अडवणार नाही का? तर त्यामुळे मी असे हे मॅन्युअल लॉक मागवलेले आहेत. याला सेल्फ अडेझिव्ह स्टिकर आहे आणि ते फक्त असे दोन्ही साईडला स्टिक करायचे. तर बघा, हे अशा पद्धतीने लॉक ओपन होतं. अगदी जवळूनही मी तुम्हाला दाखवते. तर याला एक प्रेस बटन दिलेलं आहे, ते प्रेस केलं की हे लॉक ओपन होतं आणि खाली पुश केलं की लॉक. लॉक लावल्यामुळे आता मुलांना इझिली ते उघडता येत नाही. माझ्या मुली फ्रीजच सारखा उघडतात, त्यामुळे मी हे लॉक फ्रीजला लावलेलं आहे. पण तुमची मुलं जिथे जिथे असं उचकापाचक करायला जातात, मग ते ड्रॉवर असेल, कपाट असेल किंवा अगदी kitchen ट्रॉलीज असतील, अशा ठिकाणी देखील तुम्ही असं लॉक लावू शकता, जेणेकरून मुलांना ते उघडता येणार नाही. मला इथे बाथरूममध्ये खरं तर एक मिरर लावायचा होता, पण ड्रिल करायची माझी अजिबात इच्छा नव्हती आणि त्यासाठीच मी मागवलेला आहे असा हा मिरर स्टिकर. तर हा फक्त स्टिक करायचा आहे, सेल्फ अडेझिव्ह आहे आणि स्टिक केला की ड्रिल वगैरे करायची काहीच गरज नाही. हे मिरर सेल्फ अडेझिव्ह आहेत, तर याच्या पाठीमागे पहा असा स्टिकर लावलेला आहे. तो स्टिकर फक्त काढायचा आणि आपल्याला हवा तिथे हा मिरर असा स्टिक करायचा. ॲक्च्युली मला हा एवढ्याच साईजचा मिरर रिसीव्ह झालेला आहे. तुम्ही पुन्हा एकदा अमेझॉनवर चेक करा, मला असं वाटतंय की वेगवेगळ्या साईजचे हे मिरर असतील. मी दोन मिरर मागवलेले आहेत, एक इथे बाहेर मला लावायचा होता आणि एक वॉशरूममध्ये. तर पहा दोन्ही मिरर अगदी व्यवस्थित स्टिक झाले आणि आपलं कामही झालं. मागे एका व्हिडिओमध्ये मी या सिलिकॉन बॅगमध्ये कणिक मळून दाखवली होती आणि त्यावेळेस त्या व्हिडिओवरती बऱ्याच जणींनी मला प्रश्न विचारले की ही कसली बॅग आहे आणि याच्यामध्ये कणिक कशी मळायची व्यवस्थित सांग. तर बघूया त्याच्यामध्ये कणिक कशी मळायची.
अगदी सोपं आहे यामध्ये कणिक मळणं. ही सिलिकॉनची अगदी सॉफ्ट अशी बॅग आहे. पाच ते सहा चपात्यांची कणिक यामध्ये आरामात मळली जाते. तर पहा, यामध्ये फक्त आपल्याला पीठ टाकायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल आणि पाणी. पहिल्यांदा पाणी हळूहळू टाका. एकदा का अंदाज आला की तुमच्याही लक्षात येईल की किती लागतं ते. तर मी थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे. आता ही बॅग बांधण्यासाठी याला एक नॉट देखील दिलेला आहे, पण असं काही नाही, तुम्ही अगदी हाताने जरी ही अशी घट्ट पिशवी धरली तरी सुद्धा त्यातून पीठ अजिबात बाहेर येत नाही. आणि पहा, अशा पद्धतीने हे असं ही बॅग अशा पद्धतीने रोल करायची आहे. गरजेप्रमाणे मधून अधून पाणी टाकायचं. एकदा का पाण्याचा अंदाज आला की सारखं सारखं टाकावं लागणार नाही. आणि आपण हे हाताने चोळत आहे, त्याच्यामुळे कणिक आपली किती सॉफ्ट झालेली आहे की टाईट झालेली आहे हे आपल्या लक्षात तर येतच. शेवटी थोडंसं मी फक्त तेल ऍड केलेलं आहे आणि पहा, अगदी दोनच मिनिटात माझी हात न भरवता व्यवस्थित कणिक मळून झाली. तर थोड्याफार कणकेसाठी फूड प्रोसेसर किंवा स्टँड मिक्सर कशाला लावायचा, कशाला लाईट घालवायची, म्हणून खरं तर मी ही छोटीशी बॅग ऑर्डर केलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.